शेतकऱ्यांचा सातबारा कोरा, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा,
सातबारा कोरा करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आपण दाखवून देण्याची गरज आहे की आम्ही तुमच्या विचाराशी सहमत नाही आहे. जे शेतकऱ्यांचा विचार या देशामध्ये करत असतील, ज्यांनी यापूर्वी सुद्धा न सांगता सुद्धा मनमोहन सिंगांनी कर्जमाफी केली होती, आठवत असेल, त्यामध्ये 70,000 करोड रुपये कर्जमाफी केली. हे करणार नाही आहे. यांना फक्त अदानी आणि अंबानी, कोणताही ठेका असला त्याला सगळे विमानतळ विकून टाकले. आता मुंबईचं इथं नवीन झालं विमानतळ देऊन टाकलं, जुनं होतं तेही दिलं, सगळे जे मोठी मोठमोठी बंदरं असते ते सुद्धा त्यांना सगळे देऊन टाकली. गोडाऊन सुद्धा आता त्यांनी सांगितलं की तुम्ही गोडाऊन बांधा, शेतकऱ्यांचा माल तुम्हालाच कोणत्याही भावामध्ये घ्या. सुदैव की पंजाबमधल्या शेतकऱ्यांनी आंदोलन केलं आणि त्यांना तो बिल मागं घ्यावं लागलं. परंतु आपण सगळ्यांनी सतर्क राहण्याची गरज आहे. आपल्या शेतकऱ्यांच्या प्रश्नाकरता आपल्याला भांडावं लागेल, लढत राहावं लागेल. एक नाही अनेक आंदोलन आपल्याला अशा प्रकारची करावं लागेल, कारण हे केलं तरच ते काहीतरी त्यांचं लक्ष तिकडे वेधलं जाईल, अन्यथा आपल्याकडे त्यांचा पाहण्याचा दृष्टिकोन अत्यंत वेगळा आहे.
गेल्या आठवड्यात जो मराठवाड्यात 8 जिल्हे आणि आपला सोलापूर याच्यासह आणि आपला एक वाशिम आणि आपला एक काही प्रमाणात यवतमाळ जो तुमचा दौरा झाला होता उमरखेड साईडचा, हे एका दमानं पाण्याच्या खाली जिल्हे गेलेत. तेव्हा 8,500 रुपये असा एक आवाज निघाला होता, म्हणजे मदतीचा शासनाकडून. परंतु आता तो निधी वाढवण्यात आला. असा गवगवा 2 दिवसाच्या आधीच मुख्य प्रवाहातल्या वाहिन्यांनी खूप मोठ्या प्रमाणात केला. परंतु आज एक व्हिडिओ आलेला आहे सकाळी, त्याच्यामध्ये एका शेतकऱ्याला हेक्टरी फक्त 3500 रुपये त्याच्या खात्यात जमा झाले. हा काय प्रकार आहे?
नाही, मी खोटारडं सरकार आहे, लोकांना आश्वासन देतं, शेतकऱ्यांना आश्वासन देतं, परंतु लबाडांचं सरकार असल्यामुळं ती ही रक्कम शेतकऱ्यांच्या पदरात कशी नाही पडणार त्या संदर्भामधलं प्री प्लॅन त्यांनी केलेलं आहे. पहिले जाहीर करून टाकायचं आणि मग त्याला म्हणायचं 30% झालंय, तुम्ही 1000 रुपये घ्या, तुम्ही 1,500 रुपये घ्या, 2,000 रुपये घ्या, 4,000 रुपये घ्या. म्हणजे हे फसवणूक शेतकऱ्यांची हे सरकार करताय ते उघड आहे. आणि त्याच्याकरता आम्हाला लढाई द्यावं लागेल, गावागावामधून लढाई द्यावं लागेल की पटवारी असेल, त्या ठिकाणचा अधिकारी असेल, 100% त्यांनी लिहून नेलं पाहिजे.
निश्चितच परिस्थिती साहेब शेतकऱ्याची दयनीय आहे टोटली. असं नाही की ज्याच्या जमिनी खरडून गेल्या किंवा ज्याच्या घरात पाणी गेलं, या अतिवृष्टीनं सर्वांच्याच पिकाची हानी झाली. तुम्ही म्हणता लढावं लागेलच, परंतु एक काल प्रश्न निर्माण झाला, कारण काल उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा नेरमध्ये चक्काजाम आंदोलन झालं, त्याच्यामध्ये बराच एक प्रश्न निर्माण झाला. तो प्रश्न मी तिथं त्या पदाधिकाऱ्यांना सुद्धा विचारला. लोकांचं जनमानसातने आम्ही फिरत असताना एक प्रश्न असा निर्माण होतो की आपण लोकसभा असो किंवा विधानसभा असो, आपण एकजुटीनं लढलो, आपण लोकसभेत विजय मिळवला, हालाकी आपण विधानसभेतनी पराभूत सुद्धा झालो. परंतु आता शेतकऱ्यांना सक्त गरज असताना जसे निवडणुकीच्या काळात हे पक्षाचे लोक समजा एकजुटीनं ताकदीनं लढले, आता शेतकऱ्यासाठी का असे मैदानात एकजुटीनं उतरत नाही हा प्रश्न निर्माण होतो.
पालकमंत्री संजय राठोड उतरला नाही ना, त्यांनी मोर्चा काढायला पाहिजे या सरकारच्या विरोधामध्ये. अनेकांनी बीजेपीच्या अनेक असेल, बाकी पक्षाचे असतील, त्यांनी सुद्धा मागण्या केलेल्या आहेत, रस्त्यावर निघाले आहेत ते. हा कुठं लपलेला आहे? याची टक्केवारी संपली का?
तसं दिसत नाही सर. कसं आहे
दिसत नाही म्हणजे करत नाही, त्यांना करायचं नाही, गरज नाही वाटत.
साहेब, लोकांना आपल्या साहेब आपल्या लोकांना नाही का विरोधी पक्षाच्या लोकांकडून खूप अपेक्षा आहेत, खास करून तुमच्यासारख्या एक मोठ्या नेत्याकडून, जे जनमानसात जुळलेले नाळ जुळलेला नेता आहे, तुमच्यासारख्या तुमच्याकडून खास करून लोकांना आपले खूप अपेक्षा आहेत.
त्यांना वाटतं की लोक असेच माझ्या पाठीमागे येऊन जाते, मतदान मिळून जाते.
त्याच्यामुळे लोकांची ही अपेक्षा आहे की सर्वांनी एकजुटीने शेतकऱ्यासाठी एकाच रस्त्यावर
उतरायलाच पाहिजे, कारण एवढी प्रचंड हानी यापूर्वी 50 वर्षात झाली नाही ते स्पष्ट केलेलं आहे. आणि यावेळेला झालेली हानी याच्यामधून शेतकरी कधी उभं राहू शकणार नाही, एवढं कंबरडं शेतकऱ्यांचं मोडलेलं आहे आणि भाव सुद्धा मिळणार नाही आहे. बाहेर देशातून मग त्या ठिकाणी ढेप आयात करणं असो सोयाबीनची की कापूस आयात करणं असो, या सरकारचं सातत्यानं सुरू आहे. म्हणजे न्याय मिळणार नाही. न्याय मिळण्याकरता सगळ्यांनी एकजूट येऊन मजबूतीनं या सरकारच्या विरोधामध्ये एकत्रपणे त्या ठिकाणी आंदोलन सारखा प्रकार किंवा त्या ठिकाणी या सरकारला जाब विचारायला पाहिजे. जागोजागी ज्या ठिकाणी मंत्री जातील, आमदार जातील त्या ठिकाणी विचारायला पाहिजे. दोन चार ठिकाणी जर दोन चार गावात विचारलं तर हे पळत जाईल मुंबईला की काहीतरी करा, नाही मला करता नाही येऊन राहिलं. पण ते गावागावामधून सगळे कार्यकर्त्यांनी हातात घेण्याची गरज आहे आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी केलं पाहिजे.
निश्चितच या दयनीय परिस्थितीत शेतकऱ्यांच्या निश्चितच माणिकरावजी ठाकरे साहेबासारखे ज्येष्ठ नेते हे विरोधी पक्षांना एकत्रित करून शेतकऱ्यासाठी न्याय रस्त्यावर उतरून मागणार एवढी आम्हाला ग्वाही या ठिकाणी वाटते. मी गणेश आप्पा इथंच थांबतो. धन्यवाद.